नमस्कार मित्रांनो, तुम्हाला धार काढला, धार झाली मस्त पाणी वाटलं तिकडं. आणि बघा आज आहे आमच्या महाकाल बाबांची हळद आणि उद्या आहे आपला अक्षता म्हणजे विवाह विवाह सोहळा. तर बघा व्हिडिओ कंटिन्यू बस स्किप करू नका. तुमचा आज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा मिळेल बघा आमच्या महाकालची हळद कशी लागते, काय लागते देवाची आमच्या, आणि कशी गर्दी त्या बा लोक कुठे कुठे तिथे मग गर्दी भरपूर असते, जेवण असतं, काय काय असतं आता तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बस स्किप करू नका. तर आता आले बा शेतात धार काढायला, धार झाले मस्त बाहेर बांधली ती वाईट आपल्या कालवड खायलेले वाईट. आता ते बाट बांधतो. ह्या आपला गहू आहे, वर आपला ऊस, खाली खोडा ऊस चालू आहे आणि ते रेडी
देवाय नमः.
ते गँग
ओम शिवाय नमः नमः. ओम ओम शिवाय नमः. ओम हर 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 महादेव महाकालेश्वर भगवान की विनाशकारं नमामि विघ्नेश्वरं तव पादपङ्कजं स्वर्णगिरिमठाधीशं नागेशं दारुकावने वाराणसान्त विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तुगेश्वर विवाह सोहळा प्रीत्यर्थे कावड यात्रा महोत्सव प्रीत्यर्थे गंगा गणपती आदित्यादी नवग्रह कुलदेवता ग्रामदेवता स्थान देवता वास्तुदेवता आवाहनम आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमस्कारं करोमि. इंद्रादि दशदिक्पाल देवतम आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमस्करोमि. नमस्कार करा. महादेवाचं पाणी घाला, पाणी घाला, सगळ्यांनी हात लावा, तांदळाचे पाणी घाला.
इकडं मोरणं असायला पाहिजे होतं रे. मोरणं कुठनं जर उंच जागी.
ओम.
ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः.
ये ये ये.
ओम नमो शिवाय नमः.
सर मागची सर, इकडे इकडे इकडे.
ओम नमो शिवाय नमः.
ये ना ये.
ओम नमो शिवाय.
वरच्या मोबाईल जरा असं.
ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः.
थांब थांब, जाऊ म्हणा आपण हा, थांब.
ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः.
ओ
ओम नमो शिवाय नमः. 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 ओम नमो शिवाय नमः.
आणि मम्मा प्यायचं आहे, मम्मा प्यायचं आहे, प्यायचं आहे पाणी, पाणी प्यायचं आहे.
ओम
ताण लागले, ताण लागले.
आयने ने ने दांदे कौडबाईना मादलेने तांदे कौडबाईना मादलेने ತಂದೆನೆ ಕೌಡಿಬೈನ ಮದಲೆಣ್ಣೆ ಅರೆಟಿಗೆ ಮದಲೆಣ್ಣೆ ಅರೆಟಿಗೆ ನಾನತನಾಕ ಗಳಗ್ಯಾಗ ನಾನತನಾಕ ಗಳಗ್ಯಾಗ ಗೌರಿ ಬಂದ ಹರ ನಮ ಶಿವಗೆ ನಾನೇ ತೋಟದ ಎಲ್ಲಿ ಬಂದ ಗೌರಿ.
थांब थांब थांब. हिला हिला घ्या हो एक मिनिट.
बरं, आता इकडे बघा सगळे. हा, फोटो काढा.
ओम नमो शिवाय. ओम नमो शिवाय. ओम नमो शिवाय. ओम शिवाय. ओम नमो शिवाय. नमो शिवाय.
ओम नमो शिवाय. ओम नमो.
सुंदर मस्तकी बाळा हे तुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळो भावारती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. भावारती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पैगे सीता हल हल जे उठले हे तवा सुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळो भावारती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारे शतकोटीचे बीज वाचे उच्चारे रघुकुल तिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. ओ आलो भावारती ओ आलो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सत्राने उड्डाण हुंकार वदनी करिकर मन भूमंडळ सिंधू जल गगनी कडाडले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी सुरवर नर निशाचर. जय देव जय देव. दुमदुमली पाताळ उठला प्रतिशब्द थरथरला धरणी धर मानेला खेद कडाडले पर्व.
वेडी गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज आहे महाशिवरात्र. काल झाली हळद आणि ते म्हणतात मी इथे कुठं आलो आहे. तर हे मी आता आलो बा वैरण न्यायला, कारण आपल्या मसाला वैरण होती, मग आम्ही वैरण इकडे घेतली होती. मग हे असा प्लॉट आहे, हे असं काय प्लॉट आहे बघा. आपण हे वैरण इकडे घेतले आणि तोडले बघा, दहा पंधरा पेंड्या तोडले त्या. टमटमी आले आमनचं, थोडं घेऊन जाऊया, म्हशी टाकू. आणि कसं आहे, आज आहे महाशिवरात्र. कालचा व्हिडिओ आज आज कंटिन्यू करतो आहे. मग दहा दहा रुपये झाल्या दूध घातलं डेअरीला आणि चहा घेतलो आणि वैरण काढा पटापटा, परत ऊन पडते आणि परत दुपार आपल्या आणि काम आहे ते, कारण आपण महाशिवरात्र महाकालेश्वर आज काल हळदी लागली, आज आहे लग्न. तर बघा अशी काय मका घेतले बघा, मका कशी वाटते काय वाटतं नक्की कमेंट सांगा बघा. आणि काय करा, व्हिडिओ व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आणि कसं होतं ते तुम्हाला लगीन कसं कसं होतं दाखवतो तुम्हाला ते सुद्धा, कारण मेन आकर्षित आपलं लगीन आहे. आणि काल तर निब्बर जेवायचं होतं जेवणाचा, खीर डाळ राईस सगळं मध्ये एकदम फक्त झालं होतं एकदम. आणि चला मग व्हिडिओ कंटिन्यू स्किप करू नका, जाऊ तुम्हाला आज लक्ष द्यायचं काय काय असते काय काय नाही. पण आधी ह्या वेळ टाकतो नेऊन म्हशीखाली आपल्या, आणि परत परत जातो तुम्हाला काय करायचं.
नमस्कार मित्रांनो, बघा आता आलो कावडे जायचं, कावडचा सजावट आहे. आज जाऊया आता पहिला. काय बघू आता. मागं थांब, मागं थांब आपण, मागं थांब म्हणलं आपण.
ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. मकर राशी चंद्र कुंभ राशी रवी मिथुन राशी बुध देव गुरु बृहस्पती एवं गुण विशेष विशिष्टाय नमः. आत्मना श्रुती स्मृती प्राणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं.
झाला बा कार्यक्रम आहे, चाललो घरी आता. जरा साडेआठ वाजल्या आणि तर आजचा व्हिडिओ इथनं शेवट करतो. भेटू उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, जातो पहिला घरी आता.